आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे केळंबा देवीचा इतिहास आणि ती कशी अस्तित्वात आली याविषयीची माहिती. तर ही माहिती जी आहे ती आपण थोडं खोलात जाऊन घेऊया, तर त्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल. तर स्किप न करता शेवटपर्यंत बघा केळंबा देवीची माहिती आणि केळंबा देवीचे दर्शन होणार आहे. तर हा रस्ता कोणता आहे ते मी तुम्हाला सांगते. पेण तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील जिते फाटा आहे. जिते नाक्यावरून तुम्हाला पूर्वेला साधारण दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती जायचं आहे. तर हा रस्ता जो आहे तो डांबरी रस्ता आहे, पण हा रस्ता पुढे गेल्यानंतर रस्त्याला दोन फाटे फुटतात. तर कोणत्या फाट्याने जायचं आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. त्यामुळे ही व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, तरच तुम्हाला केळंबा देवीच्या दर्शनाला जाण्याचा रस्ता सापडणार आहे. तर इथे दोन फाटे फुटलेले आहेत रस्त्याला, पण आपल्याला डावीकडे न जाता उजवीकडे जायचं आहे आणि ही जी नदी आहे ती त्या नदीच्या बाजूबाजूनेच रस्ता गेलेला आहे. तर खरोशी गाव जी आहे ती बालगंगा नदीच्या काठी वसलेली आहे आणि इथल्या लोकांचा व्यवसाय जो आहे तो दिसतोय आपल्याला. तर विटा बनवण्याचं काम करतात. तर तुम्ही आसपास राहणारे कोणी असाल तर तुम्ही इथून विटा ऑर्डर करू शकता. बालगंगा नदी जी आहे ती पावसाळ्यात तुडुंब भरून वाहते. तर पलीकडच्या साईडला गाव आहे, तर त्या साईडला गावात जाण्यासाठी हा ब्रिज तयार केलेला आहे. खरोशी गावाला मूळतः निसर्ग सानिध्य लाभलेल्या डोंगर दऱ्यांच्या कुशीत बसलेलं हे गाव आहे. खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे, तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या, खूप प्रसन्न वाटेल तुम्हाला हे गाव बघून. इथे तुम्हाला लोक मासे पकडताना दिसत आहेत. मासे पकडण्यासाठी त्यांनी जाळे टाकलेले आहे आणि थोडीशी मुलं पोहत पण आहेत. तर आता आपलं खरोशी गावातील केळंबा देवीचं मंदिर जे आहे ते आलेलं आहे. पुढे तो जो समोर गेट दिसतोय तो आहे केळंबा देवीचा मंदिराचा गेट. तर इथून पर प्रवेशद्वार आहे. तुमच्याकडे स्वतःची गाडी असेल आणि पार्किंगची चिंता असेल तर ती चिंता करणं सोडून द्या, कारण इथे तुमची गाडी पार्क करण्यासाठी पुरेशी जागा आहे. आणि ह्या गेटमधून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथून पायऱ्यांनी वर चढून जायचं आहे. आता या मंदिराचं सौंदर्य असं आहे की ते एका लहान टेकडीवर वसलेलं आहे आणि शंभर ते दीडशे पायऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला चढून जायला लागतील. वरती गेल्यानंतर मस्त गाव, शेत आणि पश्चिम घाट त्यांचं एक अद्भुत दृश्य आपल्याला दिसेल.
इथे समोर जे दिसते ते कारंजा आहे, पण त्याचं काम जे आहे ते अपुरं राहिलेलं आहे. आणि आता आपल्याला पायऱ्या चढून जायचं आहे. मस्त बांधलेल्या पायऱ्या आहेत, रुंद अशा पायऱ्या आहेत आणि त्यावर पुरेसे रेलिंग आहे, जेणेकरून कोणत्याही वयोगटातील व्यक्ती जी असेल त्या हळूहळू आणि स्थिरपणे चढू शकेल. आणि इथे थोडंसं ऊन लागेल तुम्हाला सुरुवातीच्या पायऱ्या ज्या आहेत त्या, पण पुढे गेल्यानंतर खा पायऱ्या खालून वरपर्यंत ॲम्बेस्टोन्सच्या छताने झाकलेले आहेत, ज्यामुळे चढणे पण सोपे होईल. आणि जर तुम्ही थकलेले असाल, म्हणजे चढता चढता थोडंसं थकायला होणार आहे, तर विश्रांती घेण्यासाठी पुरेशी जागा पण आपल्याला बसायला मिळू शकते असं आहे. आता ह्या पायऱ्या शंभर ते दीडशे पायऱ्या आहेत. इथून तुम्हाला दिसतंय की इथून वरतून शेड आहे, त्याच्यामुळे आपल्याला उन्हाचं गे जा, सकाळचं जा, दुपारचं जा, तुम्हाला अजिबात ऊन लागणार नाहीये. आता आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या केळंबा देवीच्या पायऱ्यांवरती अजिबात तुम्हाला गर्दी दिसत नाहीये, पण नवरात्रीच्या उत्सवात नवस फेडण्यासाठी दूरशेत, जिते, वळवली, खारपाडा, गोविर्ले, आंबिवली ह्या पंचक्रोशीतील लोकांची खूप मोठी रांग लागलेली असते. कारण देवीच्या वास्तवाचा, संकटकालीन दर्शनाचा अनुभव जो आहे तो भरपूर लोकांना आलेला आहे. प्रत्येक वर्षी भक्तगण जो आहे त्याच्यामध्ये खूप वाढ झालेली दिसून येते. तुम्हाला केळंबा देवीच्या दर्शनाला यायचं असेल तर तुम्ही नवरात्रीत आवर्जून या, कारण घटस्थापनेपासून नवव्या दिवशीपर्यंत केळंबा देवीची पालखी निघते देवळातून आणि मस्त भजन बोलत, गुलाल उधळत मिरवणूक गावात आणली जाते. आणि ह्या केळंबा देवीचे मंदिर जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळापासून होते, म्हणजे सोळाशे सात मध्ये बांधले गेलेले आहे. आणि आकर्षक मंदिर गावकऱ्यांची गावकऱ्यांनी एक निश्चय केला आणि सगळ्यांनी जीर्णोद्धार करून लाखो रुपयाचे भव्य दिव्य असं आकर्षक मंदिर बांधलं. आता आपल्याला इथे चप्पल काढायचं आहे, तर हे इथे चप्पल काढून आपल्याला एक दहा ते पंधरा पायऱ्या वरती जायचं आहे आणि आपलं केळंबा देवीचं मंदिर आलेलं आहे. आता मी तुम्हाला केळंबा देवीचा इतिहास काय आहे ते त्याची माहिती सांगणार आहे. स्वयंभू श्री केळंबा देवीची आख्यायिका अशी आहे की चौदाव्या आणि पंधराव्या शतकात खरोशी गाव जे होतं ते अत्यंत घनदाट जंगल होतं असं मानलं जातं. आणि एक दिवस एक गावकरी त्याच्या घरी पूजेसाठी केळीची पानं पाहिजे होती म्हणून तो जंगलामध्ये गेला. काही केळीची पानं तोडण्याऐवजी त्याने संपूर्ण केळीचं झाड तोडलं आणि ते जेव्हा त्याने झाड तोडायला सुरुवात केली तेव्हा त्या झाडातून रक्त यायला लागलं आणि ते रक्त जे आहे ते झाडाखाली एक दगड होता, त्या दगडावर पडू लागलं आणि रक्ताच्या प्रत्येक थेंबासह दगडाचा आकार जो होता तो मोठा होत गेला. तर सगळे गावकरी घाबरले आणि त्याच्यानंतर त्यांनी एका संतांची मदत घेतली आणि त्या गावात राहणाऱ्या संतांना त्या भागात घडलेल्या घटनांची माहिती दिली. संतांनी ह्या ठिकाणी भेट घेतली आणि एक पवित्र स्थान आहे असा निष्कर्ष काढला आणि घोषित केले. आणि हे पवित्र स्थान जे आहे ते आदिशक्तीचं आहे, म्हणजेच ती केळंबा देवी आहे आणि ती जी आहे ती खरोशी गावाची ग्रामदेवता आहे. तर ही देवी जी आहे ती खरोशी गावाची रक्षक आणि आई आहे. त्यांनी या देवीला श्री केळंबा देवी असं म्हटलं आहे. आता तुम्ही जेव्हा केळंबा देवीच्या दर्शनाला याल तेव्हा तुम्हाला इथे दर्शन घेण्याच्या आधी सगळं केळंबा देवीची आख्यायिका जी मी तुम्हाला आता सांगितली ती तुम्हाला वाचता येईल आणि शिवाचं स्थान जे आहे ते मी तुम्हाला माहिती पुढे सांगते, तर ते पण वाचता येईल. आणि ह्या देवीच्या परिसरामध्ये असे दुर्लभ दिसणारे जे दुर्मिळ जे झाडं आहेत, कोणती झाडं आहेत ते तुम्हाला वाचता येईल. तर ती आख्यायिका जी आहे ती मराठी भाषेत आहे, हिंदी भाषेत पण आहे. तर तुम्ही इथे येऊन पहिल्यांदा आख्यायिका नक्की वाचा. आता जिथे जिथे देवी पार्वती असते तिथे तिथे भगवान शिव नेहमीच असतात. इसवी सन सोळाशे आठ सालापासून ते दोन हजार सालापर्यंत देवीच्या अनुभवाची प्रचिती भाविकांनी घेतली. इसवी सन सोळाशे सात रोजी बांधले गेलेले हे मंदिर साडेतीनशे वर्ष मोडकळीस आले होते आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार लवकरात लवकर व्हावा असं गावकऱ्यांनी निर्णय घेतला. तेव्हा श्री भगवान शंकरांनी तिथे आपली प्रचिती नागाच्या रूपाने एका वृक्षावर प्रकट होऊन दर्शवली आणि ज्याचे दर्शन आजही आपण ह्या डोळ्यांनी घेऊ शकतो. इथे समोर दुर्गा माता आणि गणपतीची पण मूर्ती आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. सोळाशे आठ मध्ये असे मानले जाते की जेव्हा गावकऱ्यांनी मंदिराभोवती भिंत घालण्याचा निर्णय घेतला तेव्हा त्यांनी गर्भगृहाभोवती असलेली बरीच आंब्याची झाडे तोडायला सुरुवात केली. अचानक साप दिसला आणि आंब्याच्या झाडाजवळ तो बसलेला होता. हे झाड जे आहे, समोर शिवपार्वतीचा फोटो लावलेलं झाड जे आहे ते झाड आंब्याचं अजूनही केळंबा देवीजवळ आहे. तर हा आहे केळंबा देवीचा परिसर. आता आपण केळंबा देवीचं दर्शन घेणार आहोत आणि मी इथे ओटी भरतेय, तर केळंबा देवीचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर पुढचा एरिया बघूया.
आता आमचं तर केळंबा देवीचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही पण केळंबा देवीचं दर्शन करून घ्या. ह्या मंदिराबद्दल सांगायचं झालं तर ह्या मंदिराला कोणताही प्रवेशद्वार नाही किंवा सुरक्षा नाही. आजही गावकरी जे आहेत ते काळजी घेण्यावर आणि वाटून घेण्यावर विश्वास ठेवतात. त्यांचा असा विश्वास आहे की कोणीही येऊन केळंबा देवीचा आशीर्वाद घेऊ शकतो. म्हणून हे मंदिर आठवड्याचे सात दिवस चोवीस तास नेहमी उघडे असते. जर तुम्ही रात्रीसाठी कुठे अडकला असाल आणि तुम्हाला भूक लागली असेल तर तुम्ही या मंदिरात येऊन राहू शकता. गावकरी जे आहेत ते अनोळखी लोकांसोबत अन्न वाटून घेण्यास पण खूप आनंदी असतात.
तर इथे केळंबा देवीचं दर्शन झाल्यानंतर ह्या झाडाचं दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. आता आपण बघूया पुढचा परिसर, केळंबा देवीच्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर बघूया. तर आपलं दर्शन झालेलं आहे. दर्शन झाल्यानंतर इथे आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे. प्रसाद आपल्या स्वतःच्या हातानेच घ्यायचा आहे. आणि पुढे मी तुम्हाला परिसर दाखवते. इथे पण केळंबा देवीची आख्यायिका जी आहे ती इंग्लिश भाषेतून सांगितलेली आहे. म्हणजे तिन्ही भाषांचा आख्यायिका सांगण्यामध्ये वापर केलेला आहे. आता हा मंदिराच्या बाजूचा परिसर दाखवते. ग्रॅनाइटची फरशी बसवलेला परिसर आहे, मस्त मोठा परिसर आहे. त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेराची पण इथे अरेंजमेंट केलेली आहे. सी सी टी व्ही कॅमेऱ्यात आहे, देखरेखीमध्ये हा परिसर आहे. पिण्याच्या पाण्याची सोय आहे, आरोच्या पिण्याच्या पाण्याची सोय आहे. त्याच्यानंतर यात्रेकरूंना आरामदायी राहण्यासाठी गावकऱ्यांनी पंखे आणि ट्यूबलाईट लावलेले आहेत. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी दोघांसाठीही बाथरूमची सुविधा केलेली आहे. आता पुढून आपण पुढे गेल्यानंतर वरून जो दृश्य आहे खालचं ते मी तुम्हाला दाखवते. इथे तुम्हाला ब दिसतंय की बसण्यासाठी बेंच पण त्यांनी तयार केलेले आहेत. बेंचवर आपण बसून समोरचा जो निसर्ग आहे त्याचा आनंद घेऊ शकतो. तुम्हाला पण मी त्या निसर्गाचा आनंद देणार आहे. आता इथून तुम्ही बघाल की दृश्य अद्भुत दृश्य आहे. तर तुम्हाला इथे आंब्याची झाडं दिसतील, केळीची झाडं दिसतील, चेरी मोयाची झाडं आहेत, तोफ गोळ्याची झाडे, बॉलची झाडे, अशी अनेक झाडं ह्या परिसरात आढळून येतील. आणि मस्त निसर्गरम्य वातावरण आहे. गाव दिसते आपल्याला पूर्ण खालून, शेत आहेत, शेतं दिसत आहेत. तर भक्तांचे श्रद्धास्थान असणारी स्वयंभू, सदा जागृत असणाऱ्या व नवसाला पावणारी, वेळोवेळी संकटाचं निवारण करणाऱ्या ह्या खरोशी येथील श्री केळंबा देवीची माहिती मी तुम्हाला दिली, त्याबद्दल मला खूप आनंद होतोय आणि ही माहिती तुम्हाला आवडली आहे अशी मी आशा करते. आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर असंच भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि आमचे व्हिडिओ
नक्की पहा. बाय.